अगं परातीत दोघाला चांगला हात फिरवाय आला असता की ह्याचं दाटणच
त्याला नाम वाढायला पाहिजे का बसल्यावरती वाढायचं ते?
हात घाला येते.
होय चालतंय, बसत
हे कुठं पुढं का मागं?
पुढं ठेव.
काय म्हणता?
कामात आहेत सध्या ते.
दीदी आजी रात्रीच्या डान्स कंटाळली.
आई.
रात्री म्हणायची उतरा उतरायचं डीजे लावायचं म्हणायची. बायाला रात्री सोंगा लाज गेला की तिथे आजी नुसतं एवढं हलवायचं रात्री करायची. गेट आत आला की तिथं सोंग आणतोय. आम्हाला एखादा फोन तर मार. नाचणार
इकडे बघा होत
शंभू इकडं पोचलाय का नाही?
दोघी जणीच माहिती आता. माय पुन्हा नाव घे, मांडी नाव घ्यायला घे तिच्या नवऱ्याचं नाव का ग? वाटतंय का?
टेन्शन येतं काय नाव म्हणल्यावर आत नाही हाका मारतात.
ए, मनीषा हळद कुंकू लावला का तो? फोटो काढायला
हो लावते की तिचं नाव ऐकते.
पुढे किती आहे तुझं?
अरे कार्यक्रम चालू झाला पहा.
लाईव्ह आलाय होय तुम्ही? हो. स्नेहल आंटी. हो, स्नेहल आंटी. लाईव्ह आलाय तुम्ही?
हळद आधी खेळायची मग सुपारी खेळायची.
हो. धरा हे.
हात लाव की पण नाव.
धरा हे.
आधी सुनमुख बघायचं.
त्यांचा लग्नातला ठेवावं. रानच आहे त्यांचा लग्नातला ठेवा.
काय लग्नातलाच आहे.
चौरंग मला पण
आरशात मी बी आहे ना.
फोटो का व्हिडिओ?
तू व्हिडिओ घे की एखादा फोटो तुझा फोन.
ह्याच्यावर बसता का?
तुला आहे तिथे.
पहा आता सुनमुख बघण्याचा कार्यक्रम चालू आहे.
नेक्स्ट टाइम कॅमेरा घेऊन देण्यात येईल.
अजून काय करायचं?
आता जावाना तर पुढे बसून.
पोराचा सगळा खाऊन टाकला.
मांडी घालून.
तू ये, ही बारकं बसते आपलं. घे तुझं पण एक.
नुसतं म्हणायचं.
बघा की मी दाखवते, तुम्ही बघायचं.
काय म्हणायचं असतं सांग आता.
थांबा, ह्या म्हणते त्या परत.
दिसतोय का आपण सगळे?
दिसतंय का? दिसल्याशिवाय होय म्हणायचं नाही. बरोबर दिसलं पाहिजे.
हे नाही दिसत, तुम्ही नीट व्हा.
काय म्हणते ऐकलं का?
नाही ऐकवलं. लाख जड का सोनं जड? दोन्ही बरोबरच आहेत.
आजपर्यंत होते आमचे, आता झाले तुमची, परत पाळ करा असं म्हणायचं.
आधी होती आमची,
आता झाले तुमची.
तुम्ही इकडे या, तुम्ही दिसताय त्यात.
पाळ करा. काय म्हणायचं?
ती दोघं दिसतात बघ की.
हो हो, देतो म्हणायचं.
तो दिसते, तो दोघं दिसले त्याच्यात. मला तर माझ्यात दिसले होते.
पुढं काय अजून?
हो.
असं आडवा धर की आडवा.
हम्म. आडवा धरल्यावर छानच होईल का?
आडवा धरायचा म्हणजे सगळी वस्तू.
इकडं लय वजन टाकू नका वहिनी.
काय?
इतकी पुरगी माझे म्हणून म्हणते मग एवढी एवढी आहे.
वर थोडासा.
हम्म.
आता खरंच बास करीन मग बसेल खाली.
दोन्ही बरोबर.
विचार किती मी पटापटा.
आता फोटो दिसायला लागलं की. लागला का?
फोटो दिसते.
काय व्हायला लागलं? नाही काय होत आम्हाला.
थांबा, हात हात तसं नाही, तो तसं.
थोडं वरती घे रे बालू, बालू वरती घे थोडं, थोडं वरती घे बालू.
नीट बस म्हणतो.
हा.
ओ जरा जरा तरी सारखं हे करा.
काय चुकलं तर सांभाळून घ्या.
वैशाली आमची वरण खाली असतर चहाची बशी तयार झाली. हा. टेबलवर आलं पाहिजे. जावाई बापू फिरायला घेऊन गेले पाहिजे.
हा.
आता सासवाची एंट्री कमी.
हा.
नाही, सून पण जायला, सासवा पण जाते.
हा.
कोण करायचं? आठवड्यात एकदा शॉपिंगला नेलं पाहिजे.
मग ते काय, आता पाया पडायला येताना 5-5 हजार घेऊन ठेवा. तुमच्या पाया गाड्या येताना. मग काय कुठं न्यायचं तिकडे नेलं ते.
आता पाहतो.
नाही, हे राहिलं
झेंडून.
लाख जड का सोनं जड?
दोन्ही बरोबर.
आधी होती आमची, परत झाली तुमची.
परत झाली आमची, आता झाली तुमची म्हणा. परत कधी झाली? हा, चुकू नका तसं.
झाली आमची.
इकडचे लगेच बसते. इकडचे तर लेकाचे आहे किंवा.
आपकी दीदी.
हा, म्हणून म्हणलं.
काय म्हणते पोरगी आपलं कवा करायचं?
अगं, आंटींना बोलव की सुनमुख बघायला.
देवालाच.
हा? का नाही तुझी चप्पल घेऊन यायचं जा.
हे तर तिथं फोन ठेवा, बरोबर सुनमुख करू म्हणा तुमच्या.
ऑनलाईन पण.
दोघांची मुटकी तुझ्या मुटक्या शेजारी धर.
हे हात बाजूला घे. आता काकणाला पाच बायांनी हात लावायचा का मी सोडू?
सोड सोड, आता सोड, आता नाही काय.